अकोला जिल्ह्यातलं कवठा हे एक असं गाव जिथे पाणी टंचाईमुळे तरुणांच्या आयुष्यावर पाणी फिरलंय. गावाला पाणी नाही म्हणून इथल्या मुलांची लग्नच जमत नाही. दुसरीकडे सरकारही पाणी टंचाईवर मात करण्यासाठी काहीच मदत करत नाहीये. अशा या गावची अनोखी व्यथा बघूया आमच्या रिपोर्टमध्ये.
फायनलवर काम येते, अधिक चौकशी करतात, तर म्हणतात तुमच्या गावात नदीचं पाणी आहे, आम्ही पोरीला कसं द्यावं तुमच्या गावात.
आता काय करा, मला लग्न झालं तेव्हापासून हे पाणी प्यायला लागू राहिलं, पोटात त्रास होते, सरकार काही लक्ष देऊन नाही राहिला.
आमच्या गावात भलकशी पाण्याची टंचाई आहे. रोज भतलं घोटा घोटानं पाणी भरावं लागते, नम्र लागत नाही.
आजपर्यंत पाणी येईन येईन करता करता शेवटी झालं, म्हातारी झाली ना आता पुताची झाली, पण पाणी काही आलं नाही.
म्हातारी झाली.
भर दुपारच्या उन्हात दोन किलोमीटर पायपीट करायची, सुकलेल्या नदीला भोकं पाडायची, त्यातून पाझरलेलं पाणी पेल्या पेल्यानं कळशीत भरायचं. पाणी आटलं की पुन्हा पाझर फुटेपर्यंत वाट पाहायची, कळशी भरली की पुन्हा पायपीट. अकोल्यातल्या कवठा गावातल्या प्रत्येकाचा हा दिनक्रम. हाडाची काडं झाली, सुकलेल्या धरणालाही पाझर फुटला, पण सरकार आणि प्रशासनाला काही पाझर फुटेना.
पाण्याची खूप आमच्या गावात पंचायत आहे. माझ्या लग्नाला पन्नास वर्ष झाले, डोक्षारच पाणी आहे. एवढा हिरा करतात, इथलं सगळं इथलं सगळं पाणी लागते त्याले, इथलं इथलं पाणी शिपीनं काढावं लागते. याच्यामुळे आमच्या गावात पोरगी संबंध येतात करायले, पण संबंध होते, फिट होते, फायनलवर काम येते, अधिक चौकशी करतात, तर म्हणतात तुमच्या गावात नदीचं पाणी आहे, आम्ही पोरीला कसं द्यावं तुमच्या गावात. याच्यामुळे काही पाण्याच्यामुळे आमच्या गावात काही संबंध होऊन नाही राहिले.
एक वेळ गावकरी लाथ मारून पाणी काढतीलही, पण पाणी टंचाईनं हे गाव इतकं बदनाम झालंय की या गावात लग्नासाठी मुली द्यायलाही लोक तयार होत नाहीत.
हे पाणी वीस पंचवीस वर्ष झाले पाणी प्यायचं आहे. हे आम्हाला काय त्रास होते काय नाही, गोळे होतात त्याच्यात पोटात, कुत्रे पेतात, जनावरं पेतात, एवढा त्रास आहे कवठ्या गावात की खूपच. विहिरी आहेत दोन, काही त्रास हे आमच्याच्यानं सोसवल्या नाही जाऊ राहिला. अरे काय करा, मला लग्न झालं तेव्हापासून हे पाणी प्यायला लागू राहिलं, पोटात त्रास होते, सरकार काही लक्ष देऊन नाही राहिला. याचं तुम्ही पहा आता काय करा.
कवठ्याच्या शेजारी बंधारा आहे, पण तोही एप्रिलच्या मध्यावरच सुकलाय.
बारा साडेबाराचा टाईम हा, एवढ्या उन्हात आम्हाला असा नदीत यावं लागते पाण्यासाठी. घरी म्हटलं पाहुणे रावणे येऊ की मिस्त्री असो की काही असो, सगळं धंदा धुपा सोडून आम्हाला या पाण्यासाठी यावं लागते. आमच्या गावात भलकशी पाण्याची टंचाई आहे. रोज भतलं घोटा घोटानं पाणी भरावं लागते, नम्र लागत नाही. भलकशी म्हणजे आमच्या गावात अशी व्यवस्थाच नाही पाण्याची काही. पाणी असो, पाऊस असो, उन्हाळा असो, काही असो, पाण्याला आम्हाला याच लागते. पाण्यासाठी लेकराचे शिक्षण पण कमी होऊ राहिले याच्यात, काऊन की लेकरा बाकरा सुगट पाण्याला आणावं लागते आम्हाला.
पाणी मागून मागून माणसांचे घसे सुकले, पण पाणी काही आलं नाही.
पाण्याची खूप टंचाईत आहे. मी नांद्याला आले तेव्हापासून आजपर्यंत पाणी येईन येईन करता करता शेवटी झालं, म्हातारी झाली ना आता पुताची झाली, पण पाणी काही आलं नाही.
म्हातारी झाली.
वारीचं पाणी यायला पंधरा दिवस झाले, ते पाईप टाकेलात, पण अजून काही होईन सुविधा. असं वाटते शेवट शनी सुविधा पाहून मेलो पाहिजे असं वाटते. ना आता पुताच्या राज्यात पाणी तरी आलं पाहिजे, आपल्याला नाही आलं.
शहरांमध्ये एक दिवस पाणी नसलं की तांडव करणाऱ्यांनी थोडं इकडंही बघावं. Yogesh Shirsat, N D T V Marathi, Akola.